आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
खडकपूर्णा धरणाच्या जलाशयामध्ये 8 बोटी फोडल्या. महसूल विभाग व जिल्हास्तरीय शोध पथकाची कारवाई. आज दिनांक 24/3/2025 रोजी देऊळगाव राजा तालुक्यातील खडकपूर्णा धरणाच्या जलाशयामध्ये अवैध रेती उपसा करणाऱ्या बोटींचा शोध घेण्यासाठी महसूल विभागाने जिल्हास्तरीय शोध व बचाव पथकाच्या सहाय्याने शोध मोहीम हाती घेतली. त्यात अनेक बोटी मालकांनी भीतीने धरणात बुडवल्याची माहिती आहे. दिवसभर शोध मोहीम चालू ठेवण्यात आली. दुपारी 4 वाजताच्या दरम्यान मौजे गारखेड व मंडपगाव शिवेजवळ शिवारात अवैध रेती उपसा करणाऱ्या 4 फायबर बोटी व 4 इंजिन बोटी अशा एकूण 8 बोटी पकडण्यात आल्या. त्यामधील मजूर पळून गेले, त्यामुळे या बोटी कोणाच्या आहेत याची माहिती मिळू शकली नाही. त्या 8 बोटी किनाऱ्यावर आणून स्फोटके लावून नष्ट करण्यात आल्या. धरणाच्या जलाशयाचा मोठा परिसर असल्यामुळे शोध मोहीम घेण्यात अडचणींचा सामना करीत शोध मोहीम करावी लागली. बेशर्माच्या झाडीमध्ये या बोटी लपवण्यात आल्या होत्या. या बोटीपर्यंत पोहोचण्यास अडचणी आल्या, तसेच त्यानंतर त्या नष्ट करण्यासाठी सुद्धा अडचणींचा सामना करावा लागला. जिलेटिनच्या सहाय्याने 4 वेळा स्फोट करून नष्ट करण्याची कारवाई रात्री 8 वाजेपर्यंत राबविण्यात आली. आज मोठ्या प्रमाणावर कारवाई केल्याबद्दल महसूल टीमचे व शोध पथकातील अभिनंदन करण्यात येत आहे. खडकपूर्णा धरणामध्ये नियमितपणे मोहीम राबवून कारवाई करण्यात येईल. धरणाच्या जलाशयामध्ये बोटी अवैधरित्या येत असल्यामुळे कार्यकारी अभियंता जलसंपदा विभाग यांनी त्यांच्या कार्यालयामार्फत मोहीम राबवून बोटीवर कारवाई करण्यात यावी याबाबत त्यांना सुद्धा सूचना देण्यात आल्या आहेत, अशी माहिती प्राध्यापक संजय खडसे, उपविभागीय अधिकारी यांनी यावेळी माहिती दिली. माननीय जिल्हाधिकारी किरण पाटील यांच्या मार्गदर्शनात माननीय उपविभागीय अधिकारी प्राध्यापक संजय खडसे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कामगिरी पार पडली. तहसीलदार वैशाली डोंगरजाळ यांच्या नियंत्रणात नायब तहसीलदार प्रवीण घोटकर साहेब, नायब तहसीलदार सायली जाधव, मंडळ अधिकारी विजय हिरवे, काशीनाथ इप्पर, रामदास मांटे, प्रल्हाद केदार, ग्राम महसूल अधिकारी विलास नागरे, परमेश्वर बुरकुल, संजय हांडे, सुरेश डोईफोडे, मधुकर उदार, संजय बरांडे, राजू तागवाले, आकाश खरात, तेजस शेटे, कृष्णा खरात, खडकपूर्णा प्रकल्प उपविभागचे अधिकारी SJ Talhar, शोध व बचाव पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक तारासिंग पवार, पोलीस कॉन्स्टेबल गुलाबसिंग राजपूत, संदीप पाटील, सलीम बर्डे, प्रदीप सोनवणे आणि पोलीस विभागाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नारायण गीते, हेड कॉन्स्टेबल दिघोळे ठाकरे व सहकारी हजर होते. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेश हुसे, सिंदखेड राजा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.